कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पहलगाम येथील अतिरेकी हल्ल्याचा भारतीय सैन्यानं पाकिस्तानवर हल्ला करत प्रत्युत्तर दिलं आहे. भारतानं ब्रह्मोस या क्षेपणास्त्राच्या माध्यमातून केलेल्या हल्ल्यात पाकिस्तानचा एअरबेस कॅम्प मोठ्या प्रमाणात नुकसानग्रस्त झाला आहे आणि हे करण्यात भारतीय सैन्य यशस्वी झालं आहे. या कारवाईनंतर संपूर्ण देशभरात आनंदोत्सव साजरा करून सैन्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यात येते. रत्नागिरीत शौर्यवंदना तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. पालकमंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत ही तिरंगा रॅली संपन्न झाली. यावेळी रॅलीत माजी सैनिकांसहित हजारो रत्नागिरीतील नागरिक रॅलीमध्ये उपस्थित होते.
आपल्याला मुंबईतलं घाटकोपर हे ठिकाण माहिती आहे आणि घाटकोपर या ठिकाणचा मुरली नाईक एक सैनिक या संपूर्ण युद्धजन्य परिस्थितीमध्ये धारातीर्थ पडला आणि तो धारातीर्थ पडला म्हणून तिथं शासनामार्फत बेंगलोरला मी गेलो, हैदराबादला त्याच्या घरी गेलो आणि त्याच्या आई वडिलांना ज्यावेळी मी भेटलो, कारण त्यांचं वास्तव्य पूर्ण मुंबईमध्ये असतं, त्याच्या आई वडिलांनी जे मला सांगितलं आजही माझ्या अंगावर काटा येतो. त्यांनी सांगितलं की तुमच्यासाठी कदाचित माझा मुलगा गेला असेल, पण माझा मुलगा हा देशाच्या जनतेसाठी गेलेला नाही, देशाच्या लोकांसाठी गेलेला नाही आणि आमच्या आई बापासाठी गेलेला नाही. एखाद्याच्या घरामध्ये निधन होतं तरी त्याला 13 दिवसांना असेल, 2 महिन्यांना असेल, 1 वर्षांना असेल, ही विसरण्याची प्रक्रिया सुरू होते. पण माझ्या मुलासाठी 140 कोटी जनता रडते हे आमच्या आयुष्यातलं परमभाग्य आहे आणि म्हणून माझा मुलगा हा कायमस्वरूपी अमरच राहणार आहे हे डोळ्यामध्ये पाणी न आणता त्या आईबापाने मला सांगितलं. आणि असे सैनिक, माजी सैनिक जे आपल्यासाठी लढतात त्यांच्यामुळेच आपण सगळे हे सुरक्षित आहोत आणि त्यांना खऱ्या अर्थानं मानवंदना देण्यासाठी आजच्या रॅलीचं आपण आयोजन केलंय.